जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल एडिटर सोहनच्या एका नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो पण बॉयज ॲटिट्यूड स्टेटस एडिटिंग केले, व्हिडिओ इंटरेस्टिंगच झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती न्यू असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्याला इन्स्टा देखील फॉलो केले फॉलो घ्या, I D साईटला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा नव्हता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
बोलता पाशा मोठो वेले नशा मेरे को देखे तुम लोग को ऐसा क्यों लगा किसी कल कटर के जगमग जगा ऑप्शन में जाऊना बेटा वो टेरिकल कौन लगा मैं सोच रहा था उसको तो बीच में से जगा।
ओके, तर मित्रांनो जस्ट आपण अलाइट मोशन ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेलो आहे. जस्ट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी एक तुम्हाला बिटमार्क आणि शेक इफेक्ट दोन प्रोजेक्ट दिलेले आहेत, ते तुम्ही जस्ट अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट केल्याच्या नंतर बिटमार्क प्रोजेक्टला ओपन करा. ओपन केल्यानंतर तुम्हाला काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. मी एक तुम्हाला इथं पझल टाईप व्हिडिओ एक ॲड करून दिलेला आहे. जस्ट मित्रांनो या व्हिडिओवरती क्लिक करा, इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जावा, वरती सर्च करा what collar. मित्रांनो व्हॉट कॉलरवर इफेक्ट दिसून जाईल, त्यावरती क्लिक करा, स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करा आणि हा जो मधला गोल आहे ही रेष तुम्हाला मध्ये घ्यायची म्हणजे व्हाईटवर घ्यायची आहे आणि ह्यो कडेचा पण जी देखील बॉक्समधली रेष आहे ती देखील तुम्हाला अशी वरती अशी व्हाईटला अशी न्यायची आहे ब्लॅकला. तर टिंटवरती यायचं आहे, सेम मग अशीच प्रोसेस मित्रांनो करायची आहे जी आपण कलरमध्ये केली तशीच करायची आहे. तर जस्ट मित्रांनो स्टार्टिंगला यायचं आहे, प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे, अदरवाईज तुम्ही स्वतः देखील इमेज ॲड करू शकता. जस्ट मित्रांनो हा लास्टपर्यंत घ्यायचा आहे, थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे आणि थोडा स्क्रीनवर घ्यायचा आहे, दहा पॉईंट सत्तावीसपर्यंत यायचा आहे. एकदा स्प्लिट मारा. जस्ट मित्रांनो बॅक यायचा आहे, शेक इफेक्ट प्रेसेटमधला एक नंबरचा आज एकच इफेक्ट आहे तो कॉपी करा आणि वरचे लॉंग प्रेस करून आहे ते सी सी पॅक तिन्ही पण कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बॅक यायचा आहे बिटमार्क प्रोजेक्टला, आपण जो आत्ता कॉपी केलेला इफेक्ट इथं पेस्ट करा आणि जो सी सी पॅक केलेला आहे तो इथनं असा पेस्ट करा, म्हणजे पूर्ण स्क्रीनला दिसून जाईल. तर मित्रांनो हा जो आत वरचा इमेज आहे व्हिडिओच्या ह्याच्यावरती क्लिक करा, ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन डार्कनवरून मल्टिप्लाय इफेक्ट द्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला प्ल पझलमध्ये व्हिडिओ फोटो दिसून जाईल. तर मित्रांनो या व्हिडिओचं सॉन्ग म्यूट करा. जस्ट मित्रांनो व्हिडिओ कम्प्लिटली रेडी झालेला आहे. शेअर्स ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्ट नावाचं बटन दिसेल, हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओला एक लाईक करा, त्या चॅनलवरती न्यू असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.